नमस्कार, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सोमवार आहे आणि मागे बघत असाल खूप बर्फ आहे. मला माहीत नाही आमचा कंदील पण दिसत आहे का. बेसिकली दिवाळी संपली आहे पण आळस, त्याच्यामुळे आम्ही अजून काढला नाही आहे. पण आता मी सगळं कंदील, लाईटिंग वगैरे सगळी रॅपअप करून ठेवायची आहे. मी विचार केला आहे की मी माझी फ्रिक्वेन्सी वीकली ठेवीन आणि जर काही वेगळं मी केलं तर मग मी त्याची फ्रिक्वेन्सी वाढवीन. पण आता तरी वीकली आहे आणि प्लस मी आता सध्या वर्क फ्रॉम होम आहे, पण नेक्स्ट वीकपासून I will go to office आणि मग ऑफिसमध्ये जाणं, मग काय माझं रुटीन आहे, काय काय आहे ते सगळं दाखवेन तुम्हाला. आता जस्ट कॉफी पिऊन झाली मस्तपैकी आणि आज आम्ही कॉफीबरोबर काय खाल्लं ते तुम्हाला दाखवतो. आज आम्ही खाल्लं आहे चितळ्यांची भाकरवडी. तर इकडे चितळ्यांची भाकरवडी मिळते. असं नाही की तुम्ही मॉन्ट्रियलला आहे तर तुम्हाला काय मिळणार नाही, इथे मिळतं, थोडं एक्सपेन्सिव्ह असतं पण इकडे सगळं मिळतं. आणि इनफॅक्ट इकडे तुम्हाला इंडियन पण मिळतं, श्रीलंकन मिळतं, म्हणजे सगळं एशियन मिळतं. आणि आता मी हसू नको, व्लॉग करतोय, थोडं फंबल होतोय ना, त्याच्यामुळे समजत नाही आहे मला. आता मी चाललो आहे Library. मी तुम्हाला जसं मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं की माझं एक बुक ऑलरेडी वाचून झालं आणि मला वाचायला आवडतं, मी दररोज 10 ते 15 मिनटं वाचायला देतो. तर आता मी लायब्ररीमध्ये जाईन. मी ऑलरेडी एक बुक होल्डवर ठेवलेलं, ते आता अवेलेबल झालं आहे. तर मग आता जाईन आणि घेईन ते बुक. क्लिअर थिंकिंग नावाचं पुस्तक आहे. तर आता मी थंडी आहे, जायला कंटाळा आला आहे, पण आता जातो आणि मग तुम्हाला दाखवतो की मी कसं जाणार. तर मी आता ॲक्च्युली इथून बस घेईन, टायमिंग बघतो, बसवरून नंतर मला मेट्रो घ्यायची आहे, मेट्रोवरून मग मला लायब्ररीमध्ये बुक घ्यायचं आहे. मला माहीत नाही लायब्ररीमध्ये व्हिडिओ शूट करायला मिळेल की नाही, पण मिळालं तर मी तुम्हाला दाखवून. मस्त Library, खूप मोठी Library, असं वाटतं तुम्ही हॅरी पॉटरच्या मूवीमध्ये आलेत. तर पुढे तुम्हाला ती Library दाखवतो. आता मी रेडी झालो आहे, हेडफोन लावला आहे, ते -35चं जॅकेट घातलं आहे आणि मी जातो आता लायब्ररीमध्ये पुस्तक आणायला. आणि इकडे बघा,
आणि मी जेवण करणार आहे आता घरी.
ॲज युज्युअल संध्याकाळी आलं की जेवण करणार, त्याच्यानंतर मी भांडी, तोपर्यंत
As usual, after office routine.
After office routine. आता ती जेवण करणार तोपर्यंत मी पुस्तक घेऊन येणार, पुस्तक वाचणार मी 10 मिनटं 15 मिनटं, तोपर्यंत ती जेवण बनवेल. तर मग आता तुम्हाला फिरवून आणतो मॉन्ट्रियलची Library. चला
Enjoy.
आता मी, हा आमचा बस स्टॉप आहे, तर आम्ही बस स्टॉपवर आलो आहे मी आता. आणि हे बघा, ही समोरून जी येते ना, तर मॅक्स करून दाखवतो, ही जी येते ना मोठी, ही बस आहे माझी. आता ही बस बरोबर वेळेत आलो तर बस मिळेल मला, नशीब.
सो हे बघा, इकडे अशी बस असते आणि समोर जे तुम्हाला दिसते तिकडे ते लोक स्टेशन दाखवतात. आणि जेव्हा तुमचं स्टेशन येणार असेल तर तुम्ही इथे प्रत्येक सीटला असं लाल बटन असतं, तर ते लाल बटन दाबायचं आणि मग तो ड्रायव्हरला इंडिकेशन जाणार, ते थांबणार. मी आता उतरलो बसमधून आणि आता हे माझं स्टेशन आहे, मी तिकडे जाणार आहे. तुम्हाला एक सॉलिड हॅक सांगतो, जर तुम्ही कधी मॉन्ट्रियलला आलात तर तुम्हाला ओळखायचं असेल तर ट्रेन स्टेशन कसं आहे, तर हे बघा, हा ब्लू कलरचा सिम्बॉल असतो, हा तुम्हाला दिसला की समजायचं की इथे जवळ कुठेतरी मेट्रो स्टेशन आहे. आता मी मेट्रोमध्ये जातो, एस्केलेटर्स यूज करूया, ते बेटर आहे. आणि जर तुम्ही ऑब्झर्व केला तर इथे कसं तिकीट काउंटर वगैरे नसतो. जर तुम्ही त्या संध्याकाळी नसेल तर इकडून मशीनमधून तिकीट काढायची. पण आताकडे माझ्याकडे असं एक कार्ड असतं, so I just apply card आणि हे ऑटोमॅटिक दरवाजे उघडणार असं. त्यामुळे मग काय टेन्शन नाही तुम्हाला. आता जातो पुढे. मेट्रो आली आपली, ही आपलीच मेट्रो आहे. आता ही मेट्रो पकडून पुढे जायचं लायब्ररीसाठी. मस्त नवीन मेट्रो आहे तिकडे. आता मी स्टेशनवर आलो आहे आणि तुम्ही बघा, स्टेशनपासूनच डायरेक्ट लायब्ररीसाठी रोड आहे. म्हणजे दिसतंय ग्रँड बिब्लिओथेक, ही माझी लायब्ररी आहे. पण अनफॉर्च्युनेटली यांनी रोड बंद केला आहे, सो मला फिरून जावं लागेल. तर फिरून जाऊया. हो, थोडा थोडा बर्फ पडतोय, पण तुम्ही जी बघताय इथून सुरुवात झाली आहे ती तिथपर्यंत ती पूर्ण मोठी लायब्ररी आहे. आता मी या लायब्ररीत जाणार आणि इथे तुम्हाला सिस्टम आहे, तिकडे तुमचं पुस्तक शोधायचं, ते मग ते तुम्हाला सांगणार की कोणत्या फ्लोअरवर आहे ते पुस्तक आणि कोणत्या रखाण्यामध्ये आहे. पण मी जनरली आधीच बुक करून ठेवतो. सर तुम्ही आधीच बुक करून ठेवलं असेल ना पुस्तक आणि ते जेव्हा अवेलेबल होतं तेव्हा तुम्हाला ते लोक एक ठिकाण असतं, तिकडे जाऊन तुम्ही बस घ्यायचं, ते खूप इझी आहे. आता माझं सिग्नल अजून लागलं नाही आहे, माझं सिग्नल लागलं, उघडलं आहे. आता क्रॉस करतो आणि लायब्ररीत जातो, तुम्हाला दाखवतो पुस्तक घेताना. आणि माझा एवढा सॉलिड पोपट झालाय की काय बोलू. आज सोमवार आणि सोमवारी लायब्ररी बंद असते, पण <laughs> जबरदस्त मोठा पोपट झालाय. एक तर एवढ्या थंडीत एवढ्या बर्फात मी लायब्ररीमध्ये आलो आणि बोलतो तर दरवाजेच उघडे नाहीत आणि बघतो तर आई शपथ. पुन्हा एकदा नवीन दिवस. काल तुम्ही बघितलंच असाल की मी लायब्ररीत गेलो, सोमवार होता. आम्ही चेक केलेलं की सोमवारी लायब्ररी बंद असते, तरी मला काय सुचलं आणि मी लायब्ररीत गेलो मला माहीतच नाही आणि खूप मोठा रॉयल पोपट झाला. पण मला आज जावंच लागणार लायब्ररीमध्ये, because आज शेवटचा दिवस आहे बुक घ्यायचा, ना तर मग ते बुक पुन्हा दुसऱ्याला अवेलेबल होणार. तर मला आज जायचं आणि आज गॅरंटी, आज मी सगळं चेक केलं आहे गुगलवर, तर ओपन तर आहे लायब्ररी, मग संध्याकाळी जाईन. काल तुम्हाला मी फक्त लायब्ररीमध्ये कसं पोचायचं आणि बाहेरचं दाखवलेलं. आज होपफुली मला माहीत नाही दाखवतात की नाही, म्हणजे अलाउड आहे की नाही दाखवायला लायब्ररीमध्ये व्हिडिओ शूट करायला. पण मग जर असेल अलाउड तर तुम्हाला दाखवेन, खूप मोठी लायब्ररी. नमस्कार, स्वागत आहे. आज शुक्रवार, मी आता ऑफिसला चाललो आहे. चालत जातो जनरली. सो बघू कसं आहे वातावरण. तर डल दिसतंय बाहेर, शुक्रवार, त्यात थंडी आणि मी फॅन्टम. मस्त पाऊस पडतोय. ओ, it's raining. भक्तीला सांगू की नको पाऊस पडतोय? तसे पण ती बसनेच जाणार आहे, पण येताना वांदे झाले तर. ओके, बापरे, वाट आहे इथं, फ्रीजिंग रेन आहे. हे बघा बर्फ, बेसिकली बर्फाच्या लादीसारखा बर्फ होतो आणि it's very dangerous. हा जो चमकतोय तो बर्फ आहे आणि हा बर्फाच्या लादीसारखा होतो. तुम्ही जर चेक कराल तर ज्या पाऊस आणि बर्फ पडतो ते एक लेअर बनली आहे and this is very dangerous. So मला वाटतं मी मला भक्तीला सांगितलं पाहिजे काय आहे आणि काय. वातावरण बघा, बर्फ पडतो आणि पाऊस, पावसासारखं वातावरण भयानक आहे. पण काय करणार, 6 महिने असेच काढायचे असतात इकडे. ही गाडी बघा, मालक नक्की आळशी असणार आहे ह्याचा. ही बघा लेअर बघा वरती. सो बेसिकली ही जी लेअर टाकली ना त्यांनी, ती एक मॅट असते आणि बर्फ जेव्हा जमतो असा तर ती फक्त मॅट काढायची, तुमचा बर्फ निघाला. तुम्हाला साफ करत बसायला करायची गरज नाही लागत. तर हे सगळं आहे. लहान मुलांना इकडे कसं नेतात बघा, मला दिसतंय की नाही माहीत नाही, पण लहान मुलांना बघा पूर्ण कव्हर करून घेऊन जातात शाळेमध्ये, डे केअरमध्ये. माझ्या मागचा एक माणूस उभा आहे, तो लिटरली जॉगिंग करतोय. थंडी, पाऊस आणि त्याच्यामध्ये हेल्थला काय प्राधान्य आहे, जबरदस्त, म्हणजे सॉलिडच आहे. हे बघा आता हा झाले, हा बघा, हा माणूस जॉगिंग करतोय. सो हे लोक असंच करतात, घरून ऑफिसपर्यंत धावत जातात आणि मग त्याची बॅग जी पोटली भरलेली दिसते ही, तर ती ते लोक ऑफिसमध्ये जाऊन कपडे चेंज करतात. सो एक्सरसाइजची एक्सरसाइज झाली, रनिंगची रनिंग झाली. आज शुक्रवार, ऑफिस संपलं आहे. आता मी इथे आलो आहे ग्रॉसरीसाठी. उद्या चिकन बनवायचं आहे, मग त्यासाठी टोमॅटो, लसूण वगैरे. हे छोटंसंच दुकान आहे, तर तुम्हाला मी दाखवतो काय काय मिळतं. सगळं मिळतं ॲक्च्युली इकडे, सो टेन्शन नाही, दाखवतो.
सो हे आहेत टोमॅटो. टोमॅटोची प्राईस बघा किती आहे, 2.99%. सो पर इथे सगळं जनरली पर LBमध्ये मिळतं. तर हे लसूण $1ला. इकडे बटाटे आहेत बघा, इथे फ्रेंचमध्ये असतं. बटाटो 4.49 cent per LB. किलोचा भाव नसतो इकडे, पर LBचा भाव असतो. तर खाली ब्रॉकली आहे, ग्रेप्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. इकडे हे बीट आहे, हे स्प्रिंग ऑनियन्स, ब्रिंजल, गाजर, वांगी, तुम्हाला स्पिनच, पराठे बिराठे बनवायचे असेल, कोबी, हे लेट्यूस. हां, हे सॅलडसाठी वापरतात जनरली लोक इकडे. सॅलड वगैरे भरपूर खातात लोक. अवाकाडो सर्वात महाग फ्रूट, पण इकडे खूप स्वस्त मिळतं. आम्ही दररोज सकाळी ब्रेकफास्टला खातो, आमचा ब्रेकफास्ट आहे हा. लिंबू. मी तुम्हाला सगळं दाखवण्यासाठी ना एक दिवशी मी वॉलमार्टला जाईन किंवा इथे प्रोविगो वगैरे आहे तिकडे दाखवेन. तर तिकडे असं मस्त मस्त मिळतं. चला टोमॅटो घेतो आणि मग घरी जातो आणि पुन्हा आपण भेटूया. हे चेरी टोमॅटो किती सुंदर आहेत बघा, हे सॅलड्समध्ये खातात लोक. तर मस्त हे पण टोमॅटो आहेत बघा. हे आपले इंडियाचे टोमॅटो वाटत आहेत, पण मी हे घेऊ की हे घेऊ कन्फ्यूज आहे. आणि जेव्हा कन्फ्यूज असतो तेव्हा आपण मस्त आहे की एकच काम करू, भक्तीला कॉल करायचा, व्हिडिओ कॉल करायचा, बाबा कोणते पाहिजे आहेत, हे की हे, जेवण ती बनवणार आहे. व्हॉट्सॲप आणि व्हिडिओ कॉलिंगने एवढी लाईफ इझी केली आहे की बस रे बस. Thank you to technology. चला भेटतो. शॉपिंग तर झाली आहे.
Well, if you guys are gonna.
मी कॅमेऱ्यामध्ये नाही बघत आहे, कारण की कॅमेरामध्ये बघायचो घसरायचो, व्लॉगिंग सगळी बाहेर पडायची सगळी. आलोय घरी मस्त की फ्रेश वगैरे झालोय. आता भक्तीची वाट बघतो, मग मस्त कॉफी प्यायची आहे. तोपर्यंत बघतो इंडिया इंग्लंड मॅच चालू आहे, तर त्याची हायलाईट्स बघूया. मला क्रिकेट खूप आवडतं, तुम्ही आधी पण बघितलं असेल की मी इकडे पण मॉन्ट्रियलमध्ये बर्फ असो, ऊन असो, उन्हाळा असो, आम्ही इधर इंडोर खेळतो बर्फामध्ये आणि समरमध्ये तर फुल आमची चांदी असते. आम्ही क्युबेक क्रिकेट फेडरेशनमध्ये यावेळेस पार्टिसिपेट केलं आहे. तर आता बस भक्तीची वाट बघतो, ती गेली आहे चिकन आणायला. तर चिकन आणल्यावर व्हेज चिकन म्हणजे नॉनव्हेज म्हणजे जीव आहे आपला. तर आज बहुतेक आम्ही बाहेरून ऑर्डर करू. मग ती उद्या मस्तपैकी चिकन वगैरे बनवेल आणि मी जेव्हा सकाळी क्रिकेटला जाईन, 2 तासाने आलो की जेव्हा क्रिकेट खेळून येतो मस्त, आणि जेव्हा समोर चिकन भात चपाती आहा, तर त्याची सगळी जय्यत तयारी चालू आहे. मग आता मस्त आहे की तोपर्यंत वाट बघतो तिची, मग आल्यावर कॉफी वगैरे पिऊ आम्ही. आणि मग let's see, आज फ्रायडे आहे, नेटफ्लिक्स ॲमेझॉनवर कोणती सिरीज वगैरे आली आहे तर ती चेक करतो. कोणती चांगली सिरीज असेल तर ते पण बघू एकत्र.
नमस्कार, आज आहे शनिवार आणि शनिवारी मी जातो क्रिकेट खेळायला. पण आज मी क्रिकेट खेळणार नाही आहे because trials अजून चालूच आहेत आणि मी जर सांगितलं मी सिलेक्शन कमिटीमध्ये आहे तर जस्ट, बट स्टील क्रिकेट बोललो की आहा जीव आहे आपला. तर आज जाणार, क्रिकेट खेळणार मस्तपैकी आणि काल बोलल्याप्रमाणे चिकन बनवणार भक्ती आणि येऊन ताव मारणार. दाखवलं तुम्हाला क्रिकेटचे थोडं क्लिम्स. हा आहे आमचा सॅटर्डे स्पेशल लंच, चिकन चपाती आणि अंड फ्राय. तुम्ही पण या जेवायला. आता जस्ट झोपून उठलो आहे. सकाळी क्रिकेट खेळून आलो, मग चिकन चपातीवर ताव मारला, त्याच्यानंतर हेअरकट केला. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर do subscribe. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मजेत राहा. बाय.